त्यांची उपस्थिती तब्बल चौऱ्याण्णव टक्के आहे. संसदेत शंभर पेक्षा जास्त चर्चांमध्ये श्रीरंग अप्पांचा सहभाग आहे. त्यांनी सात खासगी विधेयक देखील मांडली आहेत.
आपले निशाणे, आपले निशाणे, फिर एक बार, फिर एक बार.
पनवेल, कर्जा, उरण, मावळ, पिंपरी चिंचवड या भागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम प्रयत्नशील दिसतात. खासदार श्रीरंग अप्पांनी पिंपरी ते निगडी मेट्रो प्रश्न मार्गी लावला. त्याचबरोबर पुणे मुंबई.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी आज तळोजा फेज वन या ठिकाणी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रॅली संपन्न झालेली आहे. नुकत्याच त्यांनी येथील जनतेला संबोधित केलेलं आहे. कशा रीतीने हा प्रचार चालू आहे त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि खरं म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आप्पा श्रीरंग आप्पा बारणे यांना पनवेल विधानसभा मतदारसंघातून आघाडी देण्याचा संकल्प या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. कशा रीतीने हा प्रचार चालू आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं म्हणजे वारंवार खासदार श्रीरंग बारणे साहेबांनी हे कबूल केलेलं आहे की आपण अगदी पायाला भिंगरी लावल्यासारखं या ठिकाणी मेहनत घेत आहात. तळोजा फेज वन हा खरं म्हणजे मुस्लिम मत लोकसंख्या जास्त असलेला भाग आहे. या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू असं मतांचं ध्रुवीकरण झालेलं आहे असा आरोप केला जातो आणि मोदी सरकार हे विशेषतः मुस्लिमांच्या विरोधात आहे असा देखील आरोप केला जातो. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा.
या देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सबका साथ सबका विकास हे सूत्र ठेवून सातत्यानं या देशाचा विकास केलेला आहे. आणि आपण पाहतोय मोदीजींची कारकीर्द. गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून बारा वर्ष त्यांनी काम केलं आणि आता जवळपास दहा वर्ष ही मोदीजींना पंतप्रधान म्हणून झालेली आहेत. बावीस वर्ष एक व्यक्ती एका राज्याचं आणि नंतर एका देशाचं नेतृत्व करते आहे. हा खंडप्राय देश असं आपण याचं वर्णन करतो की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची राज्य, वेगवेगळी पार्श्व भौगोलिक पार्श्वभूमी असलेली राज्य आहेत. या देशाचं नेतृत्व करायचं तर याच्यामध्ये कुठलाही भेदभाव करून हा हा देश चालवला जाऊ शकत नाही. आणि या देशामध्ये तुष्टीकरण म्हणजे लांगुल चालन करून सुद्धा हा देश चालवला जाऊ शकत नाही. यापूर्वी काँग्रेसनं एक अटलजींचा कार्य कार्यकाळ सोडला आणि काही निवडक अन्य पक्षांचा कार्यकाळ सोडला तर दीर्घकाळ या देशावर काँग्रेसनं राज्य केलं. जवळपास सत्तर वर्षामधला बहुतांश काळ काँग्रेसनं राज्य केलं. या कालावधीमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं राज्यभार कारभार केला त्याचा राग कुठं ना कुठं तरी जनतेच्या मनामध्ये होता. याच्या विरोधात प्रतिक्रिया लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी आली. सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार चौदा साली की ज्यावेळेला मोदीजी पहिल्यांदा निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला लोकांना एक त्या ठिकाणी एक विश्वास मनामध्ये वाटायला लागला की काहीतरी बदल घडवून आणला जाऊ शकतो आणि मोदीजींना त्यावेळेला लोकांनी मतदान केलं. पाच वर्ष मोदीजींनी काम केलं. त्याही वेळेला विरोधक आरोप करत होते, पण त्यावेळेला मोदीजींनी जे काम केलं त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये भरवसा जागा झाला. त्या भरवशाच्या आधारावर पुन्हा दोन हजार एकोणीसला लोकांनी मतदान केलं आणि आज गेल्या पाच वर्षामध्ये मोदीजींनी जे काम केलंय, आता मोदीचा मोदीजींचा शब्द म्हणजे आता गॅरंटी बनलेला आहे. विश्वास, भरवसा आणि आता गॅरंटी इथपर्यंत मोदीजींच्या कामाचा प्रवास या देशानं पाहिलेला आहे. तळोजामध्ये काम करत असताना नव्यानं वस्ती या परिसरामध्ये झाली. पूर्वीचा भाग या सगळ्या परिसरामध्ये आहे. या भागामध्ये विकास कामं करणं ही आम्ही आमची जबाबदारी मानलेली आहे. भारतीय जनता पार्टीने जबाबदारी मानली आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये जे जे काही सहभागी असतील आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि या ठिकाणी मुस्लिम समाज राहायला आला असेल, हिंदू समाज किंवा अन्य समाज सुद्धा या ठिकाणी राहतोय आणि गुण्या गोविंदानं राहतोय. इथे कुठल्या पद्धतीनं वाद तंटे याच्यामध्ये नाहीत. या परिसराला दफनभूमी हवी होती. या ठिकाणी आमचे सर्व सहकारी उपस्थित आहेत. या सगळ्यांनी मिळून सातत्यानं पाठपुरावा केला. अन्य लोकांनी केवळ राजकारण करण्याचा प्रयत्न केलं. ती दफनभूमी होण्यासाठी महापालिकेच्याकडे पाठपुरावा प्रत्येक स्तरावरती करून ती आम्ही मिळवून दिलेली आहे. या परिसरामध्ये भौतिक विकास करायचा आहे, मग त्याच्यामध्ये बगीचे असतील, या ठिकाणी रस्ते असतील, पाण्याच्यासाठी जो काही प्रयत्न करायचा आहे तो सातत्यानं आम्ही करतो आहोत. त्यामुळे सबका साथ सबका विकास हे सूत्र फक्त बोलून नाही दाखवत. मोदीजी म्हणतात जे बोलू तो खरा करून दाखवण्यासाठी घाम गाळू, रक्त आटू, तेव्हा त्याला गॅरंटी हा शब्द येतो. तशा पद्धतीने ती गॅरंटी मोदीजी जर देतात तर आमच्याही शब्दाला ते वजन यावं याच्यासाठी आम्ही धडपडतोय. ठीक आहे, आम्ही त्यांच्या एवढे मोठे नाही, प्रयत्न हा करत राहतो. आता बारणे साहेब शिवसेनेचे आहेत, मग आम्ही भाजपचे आहोत. मग बारणे साहेब म्हणाले, पण आम्हाला मोदीजींचा या ठिकाणी आदेश आहे की जो कोणी कॅन्डिडेट असेल, जे काही त्याचं निवडणूक चिन्ह असेल ते लोकांपर्यंत पोहोचवा. प्रत्येक बूथवरती आघाडी मिळेल याचा प्रयत्न करा, कारण लोक देशाचं सरकार निवडत आहेत. लोक फक्त इथला लोकसभेचा खासदार नाही निवडणार आहेत. खासदार निवडण्यासाठी मग इथं कोणतरी येईल आणि मग काहीतरी उलट्या सुलट्या गोष्टी सांगेल. आज या मतदारसंघाचे विषय ज्यांना माहिती आहे ते बारणे साहेब आहेत. दहा वर्ष त्यांनी ते लोकसभेत मांडलेत. आमदार या नात्यानं या ठिकाणी आमच्या माध्यमातून इथल्या समस्या सोडवण्यासाठी आमच्याकडे सुद्धा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे बारणे साहेबांना मत मागायचा अधिकार आहे. ज्यांना मतदारसंघ माहिती नाही, जे पत्रकार परिषदेला येतात आणि हातात दिलेल्या कागदावरती तिथल्या समस्या माहिती वाचून दाखवतात, त्यांना इथं मतं मागण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही.
प्र-, ज्याप्रमाणे मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत त्याचप्रमाणे अगदी दलित बांधव देखील खूप मोठ्या संख्येने आहे. बाजूला ज्या कॉलनीज आहेत त्या ठिकाणी मोठ्या संख्येने हा संपूर्ण, अ, बहुजन समाज देखील आहे. आणि अशा वेळेला विरोधकांकडनं अजून एक आरोप केला जातो, चारसो पार म्हणजे संविधान बदलण्यासाठी हा घाट आहे. तुम्हाला काय वाटतं, कशा रीतीने या विरोध विरोधकांच्या आरोपाला उत्तर द्याल तुम्ही?
दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीला या देशातल्या जनतेनं तीनशे तीन जागा दिल्या आणि एन डी ए जवळपास साडेतीनशेच्या घरात होतं. जेव्हा तीनशे सत्तर कलम रद्द करायचं होतं त्यावेळेला ही ताकद वापरली गेलेली आहे. ज्या वेळेला या देशामध्ये तीन तलाकचा कायदा रद्द करायचा होता त्यावेळेला ही सुद्धा ताकद वापरली गेलेली आहे. या देशामधले अनेक लोकांच्यासाठी डोईजड झालेले कायदे रद्द करण्याच्यासाठी ताकद वापरली गेलेली आहे. पण इतकी ताकद असून घटना बदलण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीनं किंवा एन डी एनं केलेला नाही. ताकद होतीच, ज्या वेळेला त्या ताकदीची आवश्यकता होती तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी ती वापरलीच. पण भाजपनं कायदे कुठले रद्द केले? देशातल्या जनतेच्यासाठी ब्रिटिशांनी बनवलेले जे कायदे गैरलागू होते ते रद्द केलेले आहेत. घटनेमध्ये बदल आज शंभरपेक्षा जास्त दुरुस्त्या घटनेमध्ये झालेल्या आहेत. पण या देशामधली घटना गुंडाळून ठेवण्याचं काम इंदिरा गांधींनी केलं, काँग्रेसचं सरकार होतं. या देशामध्ये गरिबी हटाव हे सांगत होत्या इंदिरा गांधी, त्यांनी कार्यक्रम जाहीर केला. आजही राहुल गांधी जाहीर करतात आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावरती एक लाख रुपये टाकू. अहो, एक लाख रुपये कुठल्या खात्यावर टाकणार? जी मोदीजींनी खाती उघडली त्या खात्यावर. या देशातली जनता या काँग्रेसवाल्यांवर विश्वास ठेवायला तयार नाही. या देशामधले दलित समाज असू द्या, बहुजन समाज असू द्या, मुस्लिम समाज असू द्या, शीख समाज असू द्या, जैन समाज असू द्या, हिंदू समाज आहे, सगळ्यांच्या तोंडामध्ये मोदीजींनी केलेल्या कामाचा हा आरसा आहे. आरसा, हात कंगन को आरसी क्या, हिंदीमध्ये वाक्य आहे की आरशामध्ये बघितल्यावर आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही काय दिसतंय. जे मोदीजींनी दहा वर्षात केलं त्याच्यापेक्षा चांगलं करून दाखवतील हा विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे. भीती घालण्याचा प्रयत्न विरोधक करतायत. त्यांना आता वाटतंय की आता आम्ही नेस्तनाबूत नेस्तनाबूत होऊ, आता आम्ही उखडले जाऊ, ते अशी भीती घालण्याचा प्रयत्न करतात. ते उखडलं जाणं आता या जनतेनं लिहून ठेवलेलं आहे, आता त्याच्यापासून त्यांची सुटका नाही.
अजून एक शेवटचाच प्रश्न आहे तुम्हाला खरं म्हणजे की ज्याप्रमाणे हे दोन मुद्दे मी सांगितले त्याचप्रमाणे अजून एक मुद्दा सातत्याने जर विरोधकांना विरोधकांकडनं जर आरोप केला जात असेल तो गद्दारीचा. म्हणजे खरोखरच अशा लोकशाहीमध्ये एका पक्षाकडनं दुसऱ्या पक्षात जाणं ही खरोखर गद्दारी असते का? आणि अशा आरोपांना तुम्ही काय उत्तर द्याल?
खरं तर या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारणानं अनेक म्हणजे आपण म्हणूया ट्विस्ट टर्न हे बघितलेले आहेत की ज्याच्यामध्ये अचानक झालेले बदल लोकांनी पाहिलेले आहेत. या देशामध्ये लोकांनी पाहिलं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली या देशामध्ये वसंतदादा पाटील हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना त्यांचे ज्यांना चेले म्हणवले जायचे त्या शरद पवारांनी अचानकपणानं एका दिवशी सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि विरोधकांचा पाठिंबा घेत मुख्यमंत्री ते झाले. वसंतदादा पाटलांचं वाक्य होतं, माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. वसंतदादा पाटीलांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला असं शरद पवारांच्या बद्दल हे त्यावेळेला काँग्रेस म्हणत होती. आज ते म्हणतात हे फंदी फितुरी आणि अशा पद्धतीनं ते सांगतात. आज या उद्धव ठाकरे जे केवळ बाळासाहेबांचे पुत्र आहेत असं सांगतात, ते सांगतात का एका खोलीमध्ये अमित शहांनी शब्द दिला की आम्ही शिवसैनिकाला मुख्यमंत्री करू. संधी होती, केला का त्यांनी शिवसैनिकाला मुख्यमंत्री? आता अलीकडेच आपण वर्तमानपत्रामध्ये वाक्य वाचलं की ते देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलले की तुम्ही आदित्यला मला माझ्या ताब्यात द्या, मी त्याला मुख्यमंत्री बनवतो. उद्धव ठाकरेंनी त्याला जोडून वाक्य वापरलेलं आपण कुठे वाचलं का? मी वाचलं नाही. तुम्ही मुलाखत पाहिली का कुठे? मी ऐकली नाही. का त्यांनी असं म्हटलं का आदित्यला बनवू नका, मला सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवायचंय? का नाही बोलले तसं देवेंद्र फडणवीसांना? कारण यांना बाळासाहेब एक होते उंचीचे की ते म्हणत होते मी राजकारणात आम्ही कोणी निवडणूक लढवणार नाही, आणि यांनी स्वतः या ठिकाणी निवडणूक न लढवता मागच्या दारानं हे आमदार झाले. मोदीजींची कृपा होती म्हणून आमदार झाले, मोदीजींची कृपा होती म्हणून यांचं मुख्यमंत्रीपद टिकलं. आज यांच्याकडे असलेल्या सुषमा अंधारे कुठल्या पक्षातून आल्या? तो खंजीर नाही का खुपसला गेला? आज या विरोधी पक्षामध्ये आमच्याकडून गेलेली लोक यांनी नाही का गद्दारी केली असं म्हणायचं? मग
वाघेरे सहा महिन्यापूर्वीच आले होते का राष्ट्रवादीत?
वाघेरे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पार्थ पवार यांचे निवडणूक प्रमुख होते. मग पार्थ पवारांच्या बरोबर ते का नाही राहिले? निवडणुकीच्या तिकिटासाठी ते आज उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलेले आहेत. या राजकारणामध्ये आज दुर्दैवानं या ठिकाणी कोणालाही थांबायला वेळ राहिलेला नाही आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात. पण निश्चितपणानं आज सर्वसामान्य जनतेला कामाच्या आधारावरती मतदान द्यायला आवडतं. जे कोणी आज पक्ष बदलतायत ते पक्ष बदलणारे आज जनतेच्या दरबारात जर ते चांगले असतील तर जनता निवडून देईल. जनतेच्या दरबारामध्ये ते जर या ठिकाणी काय गद्दार असतील, ते जर या ठिकाणी चुकीचे असतील तर जनता त्यांच्याकडे पाठ फिरवेल.
या ठिकाणी प्रल्हाद केनीजी आहेत, त्यांना देखील आपण विचारूया कशा रीतीने तळोजा या भागामध्ये प्रचार चालू आहे सध्या?
आता सध्या तळोजा फेज वनमध्ये आपण डोर टू डोर आपण प्रत्येक अ, मतदारापर्यंत पोचलेलो आहोत. आणि सागरजी, आपण आ- आताच आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांना एक प्रश्न विचारला की येथे मुस्लिम वस्ती जास्त आहे, परंतु मी आपणाला सांगू इच्छितो की गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा आपण या तळोजा फेज वनमध्ये ज्या श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना आघाडी दिली होती, एकही बूथवर आपण मागे पडलेलो नाही, हे आपणाला मी आवर्जून सांगू इच्छितो. कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आ- या पनवेल अ, तळोजा फेज वनमध्ये सातत्याने विकास करत आलेलो आहोत आणि विकासाची गंगा ही आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आम्ही इथे आणलेली आहे. म्हणून ये- इथे अ, हिंदू मुस्लिम हा भेदभाव न करता आज आपण मोठ्या संख्येने या अ, रॅलीमध्ये मुस्लिम बंधू आणि भगिनी पण इथे होत्या, आपण पाहिला असेल. कारण खऱ्या अर्थाने इथे हिंदू मुस्लिम न करताना आम्ही फक्त विकासाच्या जोरावर मतं मागत आहोत आणि विकासाच्या जोरावरच आम्ही इथून श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना आघाडी देणार आहोत.
बरं, या ठिकाणी ना मुस्लिम बांधव देखील या रॅलीमध्ये होते, तर त्यांना देखील आपण विचारूया की कशा रीतीनं सध्या हिंदू मुस्लिम वाद जो बोलला जात आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं का बाबा मोदी सरकार हे मुस्लिम विरोधी असं?
कुठे वाद झाला? दहा वर्षात ते वाद नाही झाला कुठे हिंदू मुसलमान. आता काय वाद व्हायचा आहे? आता वाद काहीच नाही व्हायचा आहे. जो आहे ना मोदीच करेल. कोणत्या आपल्याकडे बा- हिंदुस्थानाकडे नेताच नाही मोदीशिवाय. जे आहे ना ते मोदीच आहे.
मुस्लिम बांधवांचा पाठिंबा आहे तुम्हाला असं वाटतं?
बिलकुल पाठिंबा आहे. नाही देणारी पागल आहेत. एकच आहे मोदी सरकार. अबकी बार मोदी सरकार.
तर तर अशा रीतीनं या ठिकाणी प्रचार रॅली संपन्न संपन्न झालेली आहे आणि या रॅलीमध्ये अ, तुम्ही ज्या प्रतिक्रिया ऐकल्या त्या ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.